तेव्हा हा जो मेडिटेशन प्रोग्राम आहे यामध्ये निर्णयाची जाणीव, नवीन येणाऱ्या जबाबदारीचा स्वीकार करणे, आई वडिलांची मानसिक परिपक्वता आणि बाळाचा सर्वांगीण विकास, त्याच्यासाठी पोषक वातावरण या सर्व गोष्टींचा समावेश करण्यात आलेला आहे. हा कंप्लीट प्रोग्राम तीन फेजेसमध्ये चालेल. पहिली फेज आहे गर्भधारणा संस्कार. साधारणतः तीन ते सहा महिन्याचा हा काळ आहे. प्रत्येक कपलनुसार कमी जास्त बदलता. यामध्ये एकूण दोन गायडेड MEDITATIONS असतील आईसाठी, ज्यात भावनिक स्थैर्य आणि शरीराची तयारी, तसंच मातृत्वाचा स्वीकार आणि अंतर्मनाची शुद्धी यासाठी. तर एक मेडिटेशन असेल होणाऱ्या बाबांसाठी, ज्यामध्ये नवीन जबाबदारीची जाणीव आणि मी सुद्धा सहभागी आहे ही भावना, याची भूमिका समजून घ्या. हा जो टप्पा आहे ना तीन ते सहा महिन्याचा, जिथे दोघांनी निर्णय घेतलेला आहे की आपल्या जीवनामध्ये आता एक बाळ सुद्धा असावं आणि त्यानंतर त्यांनी प्रयत्न सुरू केले, तिथपासून ते बाळाची चाहूल लागली, अर्थात गर्भधारणेपर्यंतचा हा जो टप्पा आहे त्या टप्प्यामध्ये पालकत्वाचा निर्णय हा केवळ इच्छा नसून तो एक चॉईस आहे, ती एक सजग निवड आहे. दोघंही शारीरिक, मानसिक आणि भावनिक दृष्ट्या तयार होतील. प्रकृतीच्या आशीर्वादाने गर्भधारणा होणार आहे. तेव्हा ही प्रक्रिया निर्णयापासून ते गर्भधारणेपर्यंतचा काळ, लाईफस्टाईल, डाएट, विचार, रिलेशन्स आणि कुटुंबाचं वातावरण या गोष्टींच्या अनुषंगाने प्रक्रिया असेल. भीती, शंका, अपेक्षा, आनंद या सर्व भावनांचा विचार करून ध्यान संस्कार असेल. मन शुद्ध, स्थिर आणि सकारात्मक दिशेकडे वळवणे यासाठी ही गायडेड MEDITATIONS तयार केली जातील. दुसरी फेज दुसरी फेज आहे गर्भसंस्कार. ही नऊ महिन्याची फेज आहे. यामध्ये तीन ट्रायमिस्टर्स आहेत. पहिले तीन महिने, मधले तीन महिने आणि नंतरचे तीन महिने. तेव्हा पहिला त्रैमासिक, पहिल्या तीन महिन्यामध्ये आईसाठी दोन MEDITATIONS, शांती, भावनिक स्थिरतेसाठी आणि मातृत्वाची जाणीव आणि उद्देश यासाठी. दुसऱ्या तीन महिन्यामध्ये दोन MEDITATIONS, बाळासाठी हीलिंग आणि पोषण आणि आई बाळ यांचा भावनिक संवाद. तर तिसरे जे सातवा, आठवा, नववा महिना आहे त्यासाठी तीन MEDITATIONS, guided meditation programme, ज्यात प्रेम, संरक्षण, शहाणपणाचा संवाद, प्रसूतीसाठी मानसिक तयारी, विश्वास, समर्पण आणि स्वीकार या गोष्टी असतील. पूर्ण नऊ महिन्यामध्ये बाबांसाठी सुद्धा दोन MEDITATIONS आहेत, ज्याचा प्रयोग त्यांनी संपूर्ण नऊ महिने करावा. हा नैसर्गिक चमत्कार आहे ज्यात माझा सुद्धा सहभाग आहे, मी आधार आहे. आणि संयमाने, सजगतेने आपल्याला हा जो यज्ञ आहे तो करायचा आहे, यासाठी मेडिटेशन असेल. नऊ महिन्याची भूमिका समजून घ्या. आईच्या शरीरात सतत बदल होत असतात, हार्मोनल, भावनिक, मानसिक चढ उतार होत असतात. नवी ओळख पोटामध्ये, उदरामध्ये आकार घेत असते. या सगळ्याचा स्वीकार करणे आणि एक सुंदर भावनेने पुढे जाणे. तर वडिलांची भूमिका काय असते? आईची शारीरिक आणि भावनिक काळजी घेणे, संयम राखणे, तिच्या इच्छा गरजा समजून घेणे, मेडिकल प्रक्रियेमध्ये सहभागी होणे, साथ देणे आणि निसर्ग हे काय जे काही करत आहे ना त्यामध्ये मी सुद्धा भाग आहे, हा अनुभव पूर्ण हा नऊ महिन्याचा पिरियड करणे, या सगळ्या गोष्टी. ध्यान प्रक्रिया काय करणार आहोत? तर ध्यान, श्वास, विचार, भावना यांचे संस्कार, गर्भातील बाळासाठी सुरक्षित, प्रेमळ मानसिक वातावरण, नऊ महिन्यांचा प्रवास, बाळाच्या जन्माने पूर्णत्वाला जातो असा हा पिरियड. आणि तिसरी फेज ती म्हणजे जन्मानंतरची फेज, सहा ते नऊ महिने, ज्यामध्ये शिशु संगोपन, बाळाचं संगोपन, बाळाचा विकास यावरती आईबाबांचं लक्ष. ध्यान संस्कारात आईसाठी दोन गायडेड MEDITATIONS, थकवा, भावनिक संतुलन, बॉन्डिंग या गोष्टींचा विचार, तर बाबांसाठी एक गायडेड MEDITATION, नवीन जबाबदारी, नवीन संयम, कुटुंबाचं संतुलन या सगळ्या गोष्टी. भूमिका काय असेल? बाळाच्या जन्मानंतरचा काळ हा अत्यंत संवेदनाशील आहे. आई वडील दोघेही नव्या भूमिकेत प्रवेश करतात. प्रेम, काळजी, समर्पण याचा अतोनात प्रवाह असायला हवा. तर या ध्यानाद्वारे आपण प्रक्रिया काय देणार आहोत? दैनंदिन कार्यासोबत बाळाचा समावेश, बाळाच्या गरजा ओळखणे, कुटुंबीय जीवनात संतुलन निर्माण करणे, हळूहळू यज्ञ जो सुरू केला तो पूर्णत्वाकडे निघाला या भावनेने कार्य करणे, दोनाचे तीन होऊन पुन्हा जीवन प्रवाहात स्थैर्य प्राप्त करणे.